उल्हासनगरमधील पाणीटंचाई विरोधात शिवसेना उद्धव ठाकरे गट आक्रमक झाला असून आज ठाकरे गटाच्या वतीने महापालिकेबाहेर होम हवन करत आंदोलन करण्यात आले. यावेळी महापालिकेची सुरक्षा भेदून ठाकरे गटाचे कार्यकर्ते महापालिकेत घुसले. उल्हासनगर शहराच्या अनेक भागांमध्ये सध्या पाणीटंचाईच्या झळा जाणवू लागल्या आहेत. त्यातच महापालिकेने पाणीपट्टीतही वाढ केल्यामुळे नागरिकांमध्ये रोष असून याच प्रश्नांवर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेबाहेर होम हवन आंदोलन करण्यात आलं. यानंतर महापालिकेच्या प्रवेशद्वारावर ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी धडक दिली. मात्र महापालिकेच्या सुरक्षा रक्षकांनी आणि पोलिसांनी गेट न उघडल्यामुळे अखेर ही सुरक्षा भेदून आक्रमक झालेले कार्यकर्ते आत घुसले. यावेळी कार्यकर्ते आणि सुरक्षा रक्षकांमध्ये झटापटही झाली. महापालिकेने पाणीपट्टीत केलेली वाढ मागे घेतली नाही आणि पाणीपुरवठा सुरळीत केला नाही तर भविष्यात आणखी आक्रमक आंदोलन करण्याचा इशारा यावेळी जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे यांनी यावेळी दिलाय.
ए पुढे नका जाऊ, पुढे नका जाऊ, पुढे नका जाऊ, पुढे नका जाऊ, हा, पुढे नका जाऊ. हा ए बराबर आहे, बराबर आहे, बराबर आहे, बराबर आहे, बराबर आहे. ए मागा रे सलीम, मागा आहे ना, मागा आहे ना सलीम, सलीम ये माग, ए मागे ये, मागे ये रे, ए मागे ए ये ना सोनू माग, ए मागे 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 ये माग, ए ये माग, ये माग.
पाणी पाणी एक मिनिट. आमचा विरोध त्याला पण आहे जे तुम्ही तीन हजार सहाशेचं आठ हजार केलेले, तुमच्या हातात दिली सत्ता प्रशासक.
वसूल कमिटी पंधरा मे पर्यंत.
Bureau report, A B Fast news, Ulhasnagar.